झालं, आल्या आल्या ज्ञान दिलं म्हणजे मग मला
नाही, मी कमेंटचं उत्तर दिलं. मला खूप कमेंट आल्या, जीन्स घालू नको.
मला वाटलं मी बासुंदी, गुलाबजाम, डाळ, कढी, राजमा, पटॅटो, हे पनीर आहे वाटतं, पनीर हे काहीतरी नवीन आहे, आणि हे चाट मसाला, आणि हे अनलिमिटेड आहे खायला. अनलिमिटेड काय खाणार आहे का सगळ्यात जास्ती? ठीक आहे. हे प्रियाला आहे ना आता फ्रुट्स खायचा कंटाळा येऊ राहिला आहे सध्या खूप जास्ती ना, त्याच्यामुळं मग आता मी यामध्ये ज्यूस बनवतोय.
चावून चावून.
थोडंसं काढलं अर्धा ग्लास. आणि
संत्री आणि डाळिंब.
हे ना आम्हाला लग्नात मिळालेलं आहे हे मशीन, तर ते हां म्हणजे बघा किती किती वर्षानंतर त्याचे आता हिने असं भरून दिलं ना, हे लागणार पण नाही Priya, आता सगळा गोंधळ झाला.
तर त्याची बोहनी आज झाली, उद्घाटन, सॉरी. <laughs> काय मग मी तुम्हाला बोलली होती ना ते.
टाकायचं नव्हतंच ना अगोदर
आता कसं काढायचं? फिरवा हँडल, फिरवा हँडल.
सगळं. अगं हँडल फिरवायला ते ना सगळं चुकलं तुझ्याकडून आता.
ते बाहेर येईल ना का? नाही नाही, चुकलं चुकलं चुकलं. थांबा, इकडनं बाहेर येते प्रीतू.
हा मग थांब दोन मिनटं, हे इथं तर आलं पाहिजे रिव्हर्सला. हे अशी गडबड करते म्हणून तुला बोलतो, मला विचारल्याशिवाय नको करत जाऊ काही. आता लय गोंधळ झाला Priya, हे बाय पडणार आहे आता सगळं.
अरे नाही नाही, आता लागणार, आता लागणार. हा कॅप लावा टाईट.
कसं काय लागणार?
वरतून दाबा ना ते आता संत्री.
अगं हे तर लागलं पाहिजे झाकण, येडी.
पकडू का मी?
इकडंच ज्यूस काढलाय सगळ्यात.
<laughs>
आले तर आले, चल इकडे.
लागलं.
यायला पहिल्याच दिवशी तुम्हाला दाखवायचं, इम्प्रेशन करायचं, आणि त्याच्यात ते असं अटकलं. अटकलं नाही म्हणजे इकडे आहे ना, तिने अगोदरच डाळिंब टाकून दिलं ना, मग ते.
मी चुकीचं टाकलं ते. तुम्हाला विचारूनच टाकलं मी तरी पण.
अगं पण मग मला विचारलं तू इथे टाकायचं का, टाकू का ते नाही विचारलं. मी म्हटलं ते जागा विचारते कुठे टाकायचं. आता एक काम कर, वरतून ग्लास, हा ग्लास दाब धर. हे बघ कसा ज्यूस निघतो. तर नाही निघत आहे ना, तू सगळा गोंधळ करून टाकलाय Priya.
ऍक्च्युली चुकीचं लावलं. हा थांबा, हे काढा प्रीतू, आता काढा ते.
शेट काय उद्योग आहे बाई तुझे, काही खरं नाही तुझं. सगळा गोंधळ करून ठेवला पोरीने, काय खरं नाही. आता ते डाळिंब कसं काढायचं, सगळं क्रश झालेलं आहे ऑलरेडी. हे बाय हा हा ओ पोरी सगळे त्याच्यात डाळिंब पाडून देशील तू ग्लासमध्ये.
थांबा, हा हे असं काढा. नाही पाडणार, थांबा.
अरे पडले,
पडू दे, एक दोन छान लागतं.
चुकलं का असं छान लाग. अरे सगळेच पाडते तू. अय अगं इथं खड्डा आहे ना Priya, हे काय आहे?
अहो आता पुढे घ्या ना.
मग काढा ना ते.
तरी तू लोटू राहिली त्याच्यात.
प्लेट घ्या ती पटकन, माझ्या हातात किती सामान आहे.
किती सामान आहे, तू एक हात मोकळा आहे इथं, बरोबर लोटायचे कामं करते.
चला लवकर.
एवढं आहे, खूप गद्दाळपणा होऊन जातो बरं का.
साफसफाई खूप आहे,
साफसफाई खूप आहे आणि ना ते दिसायला खूप असं विचित्र वाटायला लागतं.
विचित्र दिसत.
तर पण मग एक आहे की ज्यूस आहे बघा, असा पूर्ण परफेक्ट ज्यूस निघतो हेल्दीवाला. आता यामध्ये आहे ना मोसंबी आणि सॉरी संत्री आणि डाळिंब टाकलेलं आहे, डाळिंब टाकलंय.
डाळिंब.
हां थांब थांब थांब, मधली ही क्लिप केली का प्लॅक?
प्रीतू. हा
अगं मधली मधली,
हे काय झालं ना ते
अगं हे मधलं, हां ते फिरवायचंय. आता हे मागून धरून ठेव.
झालं का हे पॅक
नाही कुठं पॅक झालं असतं तर अडकलं असतं ना.
असं ना?
हां थांब थांब, मीच लावतो, धर बाई. काय खरं नाही Priya तुझं, कधी शिकशील? मी नसलो तर कसं होईल का तुझं?
तुम्ही कुठे चालले?
आता ड्युटीला गेल्यानंतर.
हम्म, आता हे टाका डाळिंब. आणि पहिले डाळिंब,
गप्प बस,
अहो पहिले डाळिंब टाका, मग ते क्रश नाही होणार प्रीतू बारीक. कळतं का तुम्हाला काही?
तुझी मर्जी बाई, तुझ्या सा तुझं ऐकूनच करावं लागेल सगळं.
सगळा पसारा करून टाकला.
हो ना, मीच केलं ना. आधी उद्योगच तुला कोणी करायला लावला होता आमच्याकडून, म्हणून मी ग्लास वापरतोय.
ऐ <laughs> आता ग्लास नाही ठेवला खाली. ऐ देवा देवा देवा.
अरे देवा, काय खरं नाही Priya, तू सगळं वाटाळा करत दिलं इथे.
हम्म, आता परफेक्ट झाला.
प्लेट ठेव ना, काय चाललंय वाढवा तुझं, काही कळा ना मला.
ते हे राट टाकलं बघा, संत्री नाही जाते पुढे. प्रीतू हात जायला
हात जायला ते का लोखंड आहे का?
तरी पण आला प्युअर ज्यूस.
आता थोडंसं रिवर्स घेतो, म्हणजे मग ते उरलं.
हा बरोबर. परत थोडस
हे इकडून आलं. <laughs> इथली पण कॅप हरवली म्हणून ते असं इकडून तिकडून लीक होत आहे.
लग्नामधलं गिफ्ट आहे आमच्या काय.
आमच्या लग्नाला कोणीतरी गिफ्ट आहेर दिलेला आहेर. हम्म, बस असे बिया सुद्धा बाहेर निघून येतात. बिया पण त्याच्यामध्ये क्रश नाही होत, म्हणजे कडू नाही लागत मग ते. आणि याचं प्रमोशन नाही करत आहे, फक्त भेटलंय आणि प्रयोग करतोय आम्ही म्हणून सांगतोय. ओके, ये रख दो फ्रीज में अभी.
चला. नको फ्रीजमध्ये काळा पडून जाईन ते.
हा मग घे, चल घे लगेच खायला. हे बघा असे घाण निघते, मग हे लगेच धुवून ठेवायचं, नाही तर चिकट चिकट होऊन जाईल.
चला मी धुवून ठेवते ते सगळं आता.
येस, आवर लवकर.
खिचडी खाऊन असं मन उठलंय माझं आता खिचडीवरच. <laughs> तुमचं पण का? ऐका ना, काहीतरी बाहेर जाऊया खायला.
ऐकव ना, चप बाहेर जाऊ का? खिचडी खिचडी आहे ना बनवलेली? खिचडी नाही.
नाही, मी थोडीच बनवलेली, संध्याकाळपुरती नव्हती बनवली. <laughs>
बरं आवर चल, तुला नाही तर बाहेर जाऊ. काय खायचं?
काहीतरी खाऊया पण हेल्दी.
काय हेल्दी तू बोलती?
हेल्दी.
तू बाहेर गेली का चायनीजच चायनीजच खायला लागला.
मग मी बाहेरचं काही खाते का? कधी खाल्लं मला तुम्ही नीट सांगा, कधी खाल्लं?
किती वेळा नूडल्स नूडल्स
मी बाहेर जाऊन कधीच चायनीज खात नाही, मी घरी आणून खाते.
नूडल्स लॉलीपॉप,
मी तेच सांगते, मी बाहेर कधीच खात नाही, घरी आणून खाते. पण ऐका, जोपर्यंत आतापर्यंत म्हणजे म्हणजे ऐकून तर घ्या, आतापर्यंत प्रेग्नंट आहे ना, म्हणजे तेव्हापासून फक्त दोनदा खाल्लंय, दोनदा सहा महिन्यामधून.
मग त्याला बाहेरचंच खाणं म्हणतात, त्यालाच बाहेरचं खाणं म्हणतात. बरं झालं, ते खायचं पण नाही, चांगलं नसतं.
हा, आणि बर्गर खाल्लंय दोनदा.
हम्म. चल आवर, चल घेऊन जातो मी, जाऊया कुठेतरी बाहेर.
चला, येस, जाऊया आता बाहेर.
चलो एक काम कर, मम्मी त्यांना विचारून पाय मग, सोबत असतील तर बरं होईल, नाही तर तू एकटी असली का लय बोर होती मग.
हा चालेल.
तू बोर होती मला, तुला मी बोर करतो ना म्हणून. चला चला. सो झालो आहे मी रेडी आणि आता Priya मॅडम पण रेडी होत आहेत. प्रियाला जे खायचं ते खाऊ देतो आपण, फक्त एवढं की खात राह, प्रेग्नन्सीमध्ये उपाशी राहू नको बाय. मेकअप चालू आहे आता. काय मॅडम अशा बाहेर येतच नाही वाटतं आहे ना?
तसं नाहीये, मला व्हिडिओ काढायचा आहे प्रीतू, छान.
हो ते पण आहे.
असं गेल्यावरती कसं व्हिडिओ येणार, चांगला येईल का व्हिडिओ?
बिलकुल नाही. हे बघा आवरते सांगून आता आहे ना पंधरा मिनटं झाले. हा मी कधीच आवरून बसलोय, मला इतकी ओरडती कधीपासून, लवकर आवरा लवकर आवरा लवकर आवरा. अजूनही बाईचं आवरलं नाही. मी फक्त तिला बोललो मला दोन मिनटं लागतात, मी फक्त टी शर्ट वेअर केला, केसावर पाणी फिरवलं, खलास आली वाटतं.
आणि हा हे बघा, ही बोलत होते मला प्रत्येक खूप जण म्हणजे कमेंट केले कमेंट केलेली, त्यांना वाटलं ही पॅन्ट मी जीन्स घातली. ही जीन्स नाही आहे, हे बघा एवढी स्ट्रेचेबल आहे आणि एकदम कम्फर्टेबल पॅन्ट आहे. ही मी अलिबागवरून घेतलेली, खूप छान आहे, मला खूप आवडलेली. ॲक्च्युली मला असं वाटतं होतं मी दोन घ्यायला पाहिजे होत्या, आता गेलं की मी अजून घेईल पॅन्ट. खूप भारी, खूप भारी, खूप छान.
हम्म.
बिलकुल इथे इलॅस्टिक वगैरे पण नाही कमरेला, म्हणजे असं टाईट पण होत नाही. बॅक साईड इलॅस्टिक आहे, पुढून फक्त छोटीशी नॉड आहे बस. खूप भारी.
हम्म. चालायचं का मॅडम आता?
चला.
झालं, आल्या आल्या ज्ञान दिलं म्हणजे मग मला
नाही, मी कमेंटचं उत्तर दिलं, मला खूप कमेंट आलं जीन्स घालू नको,
मला वाटलं मी मी एवढा वेळ वेट करतोय ना म्हणून लगेच लपवलं.
आणि मी कमेंटचं उत्तर पण दिला की मी जीन्स नाही घालत, जेव्हापासून मी प्रेग्नंट आहे ना तेव्हापासून मी जीन्स वेअरच करत नाहीये किंवा टाईट कपडे, मी लूजच घालते. आणि ही पॅन्ट खूप कम्फर्टेबल आहे म्हणून वेअर केली. ही वाटायला जीन्स वाटते बट he jeans नाहीये.
फायनली अर्ध्या तासानंतर मॅडमची तयारी झाली आहे.
माझी तयारी केव्हाच झाली. चला तुम्ही
हां चल मग, आणि माझी पण झाली आहे. बाय. चलो.
मोठी गाडी घ्यायची ना,
मम्मी ते तिकडं निघालेत वाटतं घरून आता.
मोठी गाडी घ्यायची ना,
हो मोठी गाडी घेऊया. चल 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 चल, लेट झालं ऑलरेडी, मला परत लवकर उठायचं सकाळी. चावी घेतली घराची?
घेतली.
काय चेक करून घेणं गरजेचं राहतं कडी लावल्यानंतर.
त्या माणसाकडे जायचं मटण भाकरी खायला.
खूप धूळ झाली प्रिया गाडीवर बघ. चार पाच दिवस झाले पुसले नाही. हो, चार पाच दिवस झाले पुसले नाही. हो, चल बस.
ड्रेस स्टिच करायला टाकायचं एक, त्याच्यामुळे घेतलं सोबत.
हम्म, बरं झालं.
चला.
प्रिया, मला ना जाम भूक लागली आता, पोटात डायरेक्ट उंदरं उड्या मारतायत.
बोला. आम्हाला दोघांना पण भूक लागली.
दोघांना पण, अय्या आपल्या बाबूला पण का? <laughs> भारी भारी, तिघांना भूक लागली आता आम्हाला.
म्हणजे आपल्या तिघांना.
अं, काय झालं, इथे ही ड्रेस टाकायला, ड्रेस माप द्यायला गेली ना ड्रेसचं, तर त्यामुळे टाइम लागला आणि मम्मीने ते येऊन थांबले पण आणि वरती गेले निघून आता, म्हणजे हॉटेलला बसलेत ते. तर मग आता आम्ही जातो फेवरेट ठिकाणी चाललोय घेऊन अनलिमिटेड थाळी खाण्यासाठी, कारण आहे ना
ऍक्च्युली अनलिमिटेड कधीच संपत नाही पण मग.
संपत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे ना खूप सारी व्हरायटीज मिळते खायला आणि हिचा फेवरेट मँगो ज्यूस पण मिळतो.
आणि आज आहे हनुमान जयंती, सो आम्ही व्हेज खाणार आहोत.
हा, तर नॉन व्हेज नव्हतंच खायचं आम्हाला असं पण. सो मग म्हटलं चला जाऊया पुरोहित थाळीला आणि जाऊया थाळी खायला आणि एन्जॉय करूया.
हनुमान जन्म जन्म काय जन्मोत्सव. येस,
हा, बजरंगबलींचा जन्म झालेला आहे आज, त्याला म्हणतात जयंती, जन्मोत्सव.
जन्म झाला. येस, जन्मोत्सव.
हम्म. तर चला आता मम्मी ते खूप वाट पाहतात, सारखे फोन आले त्यांचे, पण आता बघू काय होतं.
चला तर,
त्यांना म्हटलं तुम्ही जाऊन वरती बसा, आम्ही येतो तोपर्यंत.
हा चला.
हम्म.
तू ऐका, मला एक आता कॉमेडीवाला व्हिडिओ काढायचा आहे.
हा बोला. हो पण आहे ना, जेवण करून काढू, नाही तर उपाशी पोटी तू काढायला लावशील तर माझं डोकं चालणार नाही आणि परत मग तू भांडण काढशील माझ्यासोबत.
हम्म. ठीक आहे बाबा, खाल्ल्यावर काढू, मला पण भूक लागली तेवढी.
हा, पहिले जेवण करून घेऊ.
चला, सगळ्यांनी आपली रील बघा, आवर्जून बघा इंस्टाग्रामला Priyanka double zero one. Okay.
जय बजरंगबली. हनुमान जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा. चला आता सगळ्यात पहिले आपण दर्शन घेऊन टाकू आणि त्यानंतर मग पुढे आपण जाऊया.
बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि.
आम्ही दोघं असं फ्रंट कॅमेऱ्याशिवाय एकत्र कधीच येत नाही का ग असं?
हा तेच ना,
ते बॅक कॅमेऱ्यात मग एकालाच राहावं लागतं बाई, एक तर आहे एवढं. हम्म? असं तरी घेऊ दोघं.
किती घाण चप्पल आहे.
बापरे. हा ना, चप्पल नाही काय. हे बघा आम्ही आलोय, विशाल आहे इथे, पप्पा आले, मम्मी ते वॉशरूमला गेले, हँडवॉश करायला गेले. आता ही थाळी पूर्ण भरणार आहे, फुल टू पोट भरून खायचं एकदम. हा, माग बिलकुल पाहायचं नाही आता. एकदा ताटात घुसलं का घुसलं. हे किट्टू इकडे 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 हाय कर, हाय कर, हाय इकडे इकडे इथे. ओय तो गेला बघा, त्याच्या आता दिसली त्याला लगेच पळत गेला तो.
Priya, आंबेरस नाही आज, बासुंदी है.
अरे यार, हम लोग आते तभी नहीं रहते.
हाँ ना, आमरस के लिए खास आए थे आज. <laughs>
नहीं आज.
आता हो मम्मी.
उसके लिए बोला आया है.
<laughs>
त्याला आमरसच खायचा आहे आणि आमरस नाही म्हटल्यावर टेन्शन झालं.
हा, मम्मी लगेच ओनरला बोलले, ओनर बोलले थांबा बसा तुम्ही बसा पहिले. ये इकडं Priya, इकडे येईल तो, ये तो कुठं जात नाही ये तू.
नाही ना, आता तिकडे गेला तर तर पायरी ना पडन ना तो खाली.
अगं बस ना, येईल ना तो, तो कुठंच जात नाही. बसले सगळे.
मम्मी ते वाटतं घ्यायचं होतं समोरची.
काय घेत भाऊ? हे काय आलाय का?
कशी आहे का बासुंदी?
काय बोलतो?
मस्त आहे का?
हा, मस्त आहे.
ज्वारी बाजरी सगळं का आता मस्त आहे एकदम. हा बस आहे की.
ए, दादा, दादा, चल जेवायला, चल, चल.
कुठे आहे किट्टू?
चल पिल्ल्या.
आणि आणि एक घे बाबा घे.
चपाती, भाकरी, लोणचं, ढोकळा, सलाड, चटणी ढोकळ्यासोबत, ढोकळ्यासोबत खायला बासुंदी, गुलाबजाम, डाळ, कढी, राजमा, पटॅटो, हे पनीर आहे वाटतं, पनीर, हे काहीतरी नवीन आहे, आणि हे चाट मसाला, आणि हे अनलिमिटेड आहे खायला, अनलिमिटेड डायरेक्ट.
काय रे पिल्लू?
तू आज काय खाणार आहे का सगळ्यात जास्ती? बासुंदी पहिले सारखी नाही आहे.
बासुंदी आज प- पहिल्यासारखी नाही पण.
ओ my God. मग आता आमरस तुझ्यासाठी तर आमरस पण नाही आहे.
सांगितलंय, मागवला.
सांगितलंय का? Very good. पप्पा तुम्ही काय खाणार आहे आज जास्ती?
सगळं खाणार जास्त.
सगळ्यात जास्ती तू रे, तू काय खाणार?
गुलाबजामुन.
गुलाबजामुन अनलिमिटेड खाणार आहे.
फेवरेट.
मम्मी तुम्ही सगळं ऑल बापरे.
मी सर्व
गुलाबजामुन मला खायचं नाही, गोड खाल्लं नाही जाणार.
अरे किट्टू तू काय खाणार आहे?
पापड.
अरे बापरे,
Mango mango.
On special demand आलाय. Thank you so much. <laughs> प्रियाच्या स्पेशल डिमांडवर आणि मम्मीच्या स्पेशल डिमांडवर आलेला आहे आमरस.
किट्टूच्या.
म्हणजे आज आम्हाला दोन दोन स्वीट बासुंदी पण आणि आंबेरस पण.
हम्म पण एवढं सगळे मेनू बघून आहे ना, काय खावं काय नाही असं होऊन जातं मला, माहिती आहे का? है ना?
कोणते हात घालावं ते समजत नाही.
हा, कोणत्याच्यात हात घाला.
एक एक वाटी संपवा मग.
<laughs> पहिले सगळं संपवा, नंतर जे आवडेल तेच रिपीट करा.
हा.
मी तसंच करतो, म्हणजे वाया नाही जात.
हा, इकडे बघा, पापड सोबत खातोय, पापड सोबत.
चपाती संग, चपाती
हे पापड सोबत आमरस खाता का रे? बोला.
चपाती संग, चपाती संग असं इकडे बघ.
चमचे दे तुला किट्टू.
हे बघा, हे तिघ लोक खाऊन खाऊन थकले. हा बासुंदी चालू आहे निवांत, सगळं संपवून बासुंदी फक्त. आणि मी पण बऱ्यापैकी संपवलं, फक्त आता माझ्या कडीन वरण राहिले आणि बासुंदी मी डबल घेतली. किती गुलाबजाम खाल्ले तू?
भाऊ हा खा गुलाबजामुन तर
हा हे बाय,
गुलाबजामुन चांगला ना?
तर काय
घे खाऊन तीन. माझा पण खाऊन घे. मी पण नाही का?
नाही नाही, एवढं
ओ बाबा, तुम्हाला देऊ का गुलाबजाम?
नाही खाल्लं ना हे काय अनलिमिटेड हे बस तोच आहे.
अजून एक घ्या ना, अनलिमिटेड आहे. द्या ना. सगळ्यांचं जेवण झालं. ही पोरगी आहे ना उठत नाही, मला व्हिडिओच्याच नादी लावून धरलाय कधीपासून. बघ झालं का बघ.
बरोबर अँगल घेतलेला आहे माझ्या.
हसते वाटतं हो मी. याने लगेच केलंय प्रीतू बाजूला, लगेच साईडला गेलाय तू.
नाही नाही, ऐक ना विशाल, थांब थांब, हा हा व्हिडिओ पाहू दे, थांब. हो झालंय आमचं जेवण मस्त एकदम फुल पोटोबा झालंय. आता विठोबा करायचंय आणि मग झोपायचंय घरी, म्हणजे जाऊन झोपायचं असं थोडंसं गप्पा मारून.
विठोबा म्हणजे
मग काय आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला आता काय.
हा
तर आम्ही आहे ना इथं जेवायला आलेलो, त्याचे दोन कारण होते. आम्हाला थोडंसं अजून एका ठिकाणी पण जायचं होतं, थोडी कार्यक्रमाची हे चालू आहे डेकोरेशनसाठी. प्लेस बघत होतो, डेकोरेटर बघत होतो, प्लेस अजून झालं नाही आहे. मग ते झालं की म्हणजे डिसाईड झालं की ते पण नाही, ते आपण डायरेक्ट कार्यक्रमालाच दाखवू आहे ना, पण सांगू कसं आहे काय आहे सगळं.
हा बरोबर.